हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S Stray Vacancy Round सहाचा रिझल्ट लागलेला आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कट ऑफ काय आलेला आहे सहाव्या राऊंडसाठी, त्यानंतर किती सीट्स होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाचला आपण त्या डिस्कस करणार आहोत. कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत आपण किती आलेला आहे B M S oblique B H M एसचा. त्यानंतर पुढची प्रोसेस होईल का, पुढचा राऊंड होईल का, झाला तर कसा होईल आपण ते देखील थोडक्यात पाहू. त्यानंतर काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेन. ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. आय क्यूच्या जागा किती होत्या आणि स- आपल्या मेरिटप्रमाणे लागणाऱ्या जागा किती होत्या आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात होऊ शकतो का किंवा स्पॉट राऊंड, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, आणि काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत मी तुम्हाला ते शेवटी क्लिअर करेल. ओके, आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? पंच्याऐंशी टक्के B M S B H M S Stray Vacancy Round सहाचा रिझल्ट हा लागलेला आहे. त्यानंतर आपण कॅटेगरी वाईज सहाव्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. पुढचा राऊंडच्या अपडेट आपण पाहणार आहोत होईल का नाही. त्यानंतर पुढचे काही नोट्स आहेत, डेट्स आहेत, आपण ते पाहू. त्यानंतर ओव्हरऑल सीट्स किती होत्या ते तुम्हाला थोडक्यात सांगेल मी स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा साठी. आणि त्यानंतर रिमेनिंग सीट्स किती राहिल्यात, कॅन्सल not joined विद्यार्थी किती आहेत, कॅन्सल not join चे विद्यार्थी किती आहेत, ओव्हरऑल स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? सो गाईज, पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत, स्ट्रे वॅकन्सी राऊंड सिक्स साठी किती जागा राहिल्या होत्या आता ते क्लिअर करतो. ओके, फर्स्ट एकशे एकसष्ट विद्यार्थ्यांचा रिझल्ट हा लागलेला आहे. एकशे एकसष्ट विद्यार्थ्यांचा. यामध्ये आहे ना किती सीट्स बीएमएसच्या आणि बीएचएमएसच्या होत्या आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा साठी आपण त्या पाहणार आहोत. ओके, फर्स्ट बीएमएससाठी तेवीस जागा ज्या होत्या, तेवीस जागा त्या मेरिट प्रमाणे होत्या, नवीन college as well as old college. ठीक आहे. त्यानंतर आयक्यूच्या जागा किती होत्या, चौतीस, म्हणजेच बीएमएससाठी सत्तावन्न जागा होत्या. यामध्ये काय काय होतं, स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच च्या सीट्स कॅन्सल झालेले विद्यार्थी आणि जे विद्यार्थी जॉईन नाही झाले ते विद्यार्थी होते. ठीक आहे. त्यानंतर बीएचएमएस पहा, बहात्तर मेरिट प्रमाणे होत्या, बहात्तर मेरिट प्रमाणे. आणि आयक्यूच्या किती जागा होत्या, तीस, आयक्यूच्या तीस जागा होत्या, म्हणजे ओव्हरऑल एकशे चार जागा होत्या. म्हणजे एकशे एकसष्ट विद्यार्थ्यांची ही लिस्ट लागलेली आहे ज्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, त्यानंतर यामध्ये काय होतं, नवीन कॉलेजच्या साठ जागा आणि उरलेल्या रिमेनिंग जागा, म्हणजेच पाचव्या राऊंडला कॅन्सल आणि नॉट जॉईनचे विद्यार्थी, ओव्हरऑल किती, एकशे चार जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाला होत्या बीएचएमएसच्या. आलं लक्षात? आता या पुढचा टॉपिक पहा, आता गाईज मी तुम्हाला आता कट ऑफ शेअर करेल. कोणता कट ऑफ आहे? B H M S Stray Vacancy Round सहाचा category wise cut off काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. ओके, ओपन साठी दोनशे शहाण्णव, एस सी कॅटेगरी दोनशे पस्तीस, एस टी कॅटेगरी एकशे त्र्याऐंशी, व्हीजे दोनशे एकतीस, एन टी वन दोनशे सत्तावीस, एन टी टू तीनशे छत्तीस, एन टी थ्री दोनशे शेहेचाळीस, सॉरी दोनशे छत्तीस हा, एन टी टू दोनशे छत्तीस, एन टी थ्री दोनशे शेहेचाळीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे पस्तीस, ईडब्ल्यू एस दोनशे सदोतीस आणि एसईबीसी एकशे बासष्ट. या कॅटेगरीचा कट ऑफ खूपच खाली आलेला आहे B M S as well as B H M S. आलं लक्षात? तुम्हाला बी एच एम एस चा कट ऑफ मी सांगितलेला आहे, सहाव्या राऊंडचा काय आला होता. ठीक आहे, आता त्यानंतर गाईज काही नोट्स आहेत मी तुम्हाला क्लिअर करतो. ठीक आहे, फर्स्ट, ज्या विद्यार्थ्यांना आता कॉलेज भेटलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांना आता कॉलेज भेटलेले आहे त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन आहे ना अठरा बारा दोन हजार चोवीस ते वीस बारा दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन भेटलेलं आहे आत्ताच्या राऊंडला. ठीक आहे, त्यानंतरची नोट पहा. न्यू कॉलेज, आता नवीन कॉलेज आले तरच स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात होणार. नवीन कॉलेज आले तरच स्ट्रे वॅकन्सी राऊंड सात होणार, अदरवाईज राऊंड हा होणार नाही, अदरवाईज राऊंड हा होणार नाही. आताच क्लिअर करतो. ठीक आहे, त्यानंतरची नोट पहा. सम आता काही सीट्स आहे ना गाईज, काही सीट्स आहेत ना स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड आताचा जो राऊंड लागलेला आहे ना त्या राऊंडला कॅन्सल देखील होणार, विद्यार्थी जॉईन देखील करणार नाही. शंभर टक्के बरं का, शंभर टक्के काही जागा काही जागा विद्यार्थी सोडणार, सीट जॉईन करणार नाही, ऍडमिशन कॅन्सल करणार, ईटीसी ईटीसी काही जरी असेल तर, पण शंभर टक्के ऍडमिशन कॅन्सल होणार. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितले होते पाचव्या राऊंडला होणार आणि ते झालेलं आहे. सॉरी चौथ्या तिसऱ्या चौथ्या राऊंडला झालेले होते, ते तुम्हाला पाचव्या राऊंडला मी क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर दिस इयर, आता या वर्षी आहे ना कुठल्याही प्रकारे स्पॉट राऊंड हा होणार नाही, या वर्षी कुठल्याही प्रकारे स्पॉट राऊंड हा होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर रिमेनिंग, आता remaining cancel and not joined stray vacancy round सहा च्या सीट ज्या आहेत ना, आता रिकाम्या राहिलेल्या जागा ज्या आहेत ना ते कॉलेजच्या मनावर आहे, कॉलेजच्या डिसिजनवरती राहणार, त्यांना काय करायचं आहे, कुणाला द्यायचं आहे. कारण की सीईटी सेलचा मॅटर सर्व संपलेला आहे. सीईटी सेलना अगोदरच वीस तारीख लास्ट सांगितलेली आहे, तर सीईटी सेलचा मॅटर हा संपलेला आहे. त्यामुळे जे काय असेल कॉलेजच्या मनावर असेल आणि शंभर टक्के सीट्स हा कॅन्सल होणार गाईज, शंभर टक्के सीट्स कॅन्सल होणार, तुम्हाला सांगतो मी आता. ओके, त्यानंतर पुढचं पहा, मोस्टली कॉलेज, आता मोस्टली कॉलेज आता सीट्स कॅन्सल झाल्या, ओके, तर मोस्टली कॉलेज ऍडमिशन आहे ना मॅनेजमेंट न घेणार बरं का, आताच क्लिअर होतो, ऍडमिशन हे मॅनेजमेंट न घेणार, ते पण आतमधून कोणाला माहीत नसतं कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक राहिलेल्या असतात, फक्त कॉलेजच्या स्टाफला माहीत असतं आपल्या कॉलेजला किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, ॲज वेल ॲज प्रिन्सिपलला आणि काउन्सिलरला, ज्या काउन्सिलरनं त्या कॉलेजची सीट ही विकत घेतलेली असते काउन्सिलिंगच्या टायमाला किंवा बोललेला असतो तो. आलं लक्षात? त्यामुळे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं, कोणत्याही काउन्सिलरला पकडा, तुमच्या काउन्सिलरला पकडा आणि मॅनेजमेंटनं होत असेल तर शंभर टक्के याच वर्षी करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर remaining cancel not joined expected seat किती राहिले राहू शकतात पुढे, किती विद्यार्थी ऍडमिशन कॅन्सल करणार, किती विद्यार्थी कॉलेजला जाणार नाही, किती विद्यार्थी सीट सोडणार, मी तुम्हाला शेवटी आता क्लिअर करणार आहे. ठीक आहे. फर्स्ट बीएमएस, हा बीएमएस साठी सीट्स, हा बीएमएस साठी सीट्स मेरिट प्रमाणे सात ते दहा जागा राहू शकतात, मेरिट प्रमाणे सात ते दहा जागा राहू शकतात आणि आयक्यूच्या पंधरा ते अठरा जास्तीत जास्त, पंधरा ते अठरा जास्तीत जास्त बीएमएस साठी आयक्यूच्या जागा राहू शकतात, म्हणजे कॅन्सल होऊ शकतात, विद्यार्थी सीट सोडू शकतात. ठीक आहे, ती पटफीस कुणाला भरणं पॉसिबल नाही गाईज. ओके, त्यानंतर पुढची नोट पहा, बीएचएमएस. बीएचएमएसच्या सीट्स किती राहणार मेरिट प्रमाणे सतरा ते वीस, सतरा ते वीस जागा राहणार बीएचएमएस साठी आणि आयक्यूच्या जागा किती राहतील दहा ते बारा, आयक्यूच्या दहा ते बारा. बीएचएमएस चं बजेट परवडतं त्यामुळे ते विद्यार्थी घेतात, पण बीएमएसच्या जागा राहतील जास्त आणि बीएमएसच्या देखील ॲव्हरेजमध्ये राहतील. लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि तेवढ्याच जागा राहिलेल्या आहेत, आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर आता काही आता तुम्हाला सांगतो मी बीएमएसचा कट ऑफ, बीएमएसचा कट ऑफ हा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल. स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाला किती आलेला आहे, आलं लक्षात. आणि मी सांगितल्याप्रमाणे तीनशे वीस पर्यंत देखील कट ऑफ आलेला आहे. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून किंवा कमेंटमध्ये विचारून तुम्हाला तुमचा स्कोअर किंवा तुम्हाला जे विचारायचं आहे ते तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे, झालं. आता शेवटचे मंथ एंड पर्यंतचा टाइम राहिलेला आहे, तर कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि हा आपली हे दोन हजार चोवीस ची काउन्सिलिंग संपली की आपली दोन हजार पंचवीस ची काउन्सिलिंग सुरू होणार. तर पहिल्यांदा आपण एमबीबीएस चे कट ऑफ डिस्कस करणार आहोत टॉप टू बॉटम. आलं लक्षात? शॉर्ट व्हिडिओमध्ये, जास्त मोठे व्हिडिओ नाही. ठीक आहे, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे अपडेट्स लवकर भेटतील. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.